शेतकऱ्यांसाठी अतिमहत्त्वाच्या दोन बातम्या. नियमानुसार पीएम किसान योजनेचा प्रत्येक हप्ता अंदाजे दर चार महिन्याच्या अंतराने दिला जातो. अशा परिस्थितीत अठराव्या हप्त्याबद्दल बोलायचं झालं तर तो ऑक्टोबर महिन्यात आला होता आणि त्यानुसार पुढील चार महिन्याचा एकोणीसावा हप्ता जानेवारीत आहे. त्यामुळे जानेवारी महिन्यात एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळू शकतात. मात्र हा हप्ता नेमका कोणत्या तारखेला मिळणार याची मात्र अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. तर दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी व अवेळी पावसाने झालेल्या नुकसानापोटी मिळालेल्या मदतीची रक्कम जमा झाली होती. ही नुकसान भरपाई शासन निर्णयात मंजूर रकमेपेक्षा जास्त असल्याचे ऑडिट विभागाने शासनाच्या निदर्शनास आणून दिले. त्यामुळे मंजूर रकमेपेक्षा जास्त मिळालेली रक्कम शासन खात्यात जमा करण्याचे निर्देश महसूल विभागाला प्राप्त झाले आहेत. दोन हजार बावीसमध्ये अतिवृष्टी, अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार तेवीसमध्ये जमा झाली. नुकसान भरपाईपोटी शासन निर्णयात नमूद मर्यादेपेक्षा जास्त मदत देण्यात आल्याचे सांगत राज्य सरकारने शेतकऱ्यांना नोटीस पाठवून जास्तीची रक्कम परत मागितली आहे.